हॅलो फ्रेंड्स, Usha Recipesमध्ये आपले स्वागत आहे. आज बनवत आहे मी गरमागरम असा नाश्ता. उपवास असो अथवा नसो, साबुदाण्याची खिचडी म्हटलं की सर्वांच्याच तोंडाला पाणी येतं आणि सोबत जर दही असेल तर मग तर बघायचं कामच नाही. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे घेतलेला आहे मी पाव किलो साबुदाणा, तो भिजवून घेतलेला आहे. चार बटाटे मी छानपैकी शिजवून घेतलेले आहेत, कुस्करून घेतलेले आहेत. फोडणीसाठी तेल घेतलेलं आहे. थोडंसं तेल घालून यामध्ये हिरवी मिरची आणि शेंगदाणे जे मिक्सरमध्ये आपण काढले होते ते तेलामध्ये छान परतवून घ्यायचे आहेत. त्यानंतर यामध्ये साबुदाणा आणि बटाटा घालून घ्यायचा आहे. छानपैकी हलक्या हाताने ते आपल्याला परतून घेतल्याच्या नंतर त्यामध्ये गॅस आपल्याला कमी करून घ्यायचा आहे. थोडंसं हलकंसं मीठ घालायचं आहे चवीनुसार. एक चमचा तूप घालायचं आहे. हे गावरान तूप आहे घरी बनवलेलं. हे ऑप्शनल आहे तूप घालणं, पण तुम्ही जर यामध्ये एक चमचा तूप घातलं तर साबुदाण्याची चव खूप छान लागते. आणि हा बघा आपला साबुदाणा छान परतून घेतल्याच्या नंतर छानपैकी शिजलेला आहे. मंद आचेवरच पूर्ण साबुदाणा केलेला आहे. गॅस बंद करून ठेवायचा, त्यावर प्लेट झाकून ठेवायची आहे. हे जे दही दिसत आहे ते मी घरी बनवलेलं आहे. एक लिटर दुधामध्ये एक चमचा मी दह्याचं विरजण घातलेलं होतं. मस्तपैकी आपलं साबुदाण्याची खिचडी झालेली आहे. थोडीशी चटणी, कोथिंबीर आणि मीठ घालायचं आहे दह्यामध्ये. कशी वाटली ही रेसिपी? आवडली असेल तर नक्की लाईक करा. Thank you.